अतिरेक्यांनी आमच्या मुंबई शहरावरती बेछूट हल्ला केला. त्यावेळेचा तो काळ होता 2008. 26 नोव्हेंबर 2008ला समुद्र मार्गाने आलेल्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मुंबईवरती हल्ला केला. आणि मग पुढचा प्रकरण कसा घडला? तो काळा दिवस नोव्हेंबरचा, तोच काळा दिवस नोव्हेंबरचा, बुधवार 26चा, क्रूर खविसाचा. अहो धडाधड हॉटेल ताज पेटले, धडाधड हॉटेल, समोर सागराचे काळीज फाटले, समोर सागर आणि पाकचे अतिरेकी ठाकले हाजी, पाकचे अतिरेकी ठाकले. गर्दीची ठिकाण अगोदर हेरलेली होती, गर्दीची ठिकाण अगोदर हेरली होती. छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स सुरुवात तिथून केली या अतिरेक्यांनी. वेळ सकाळची होती, बरेच प्रवासी विश्रांतीसाठी थांबलेले होते स्थानकामध्ये. बरेच लोकांचं चहा पिणं चालू होतं, कोण झोपी गेलेला होता. आणि याच वेळेला या अजमल कसाबनं आपल्या AK-47 rifle मधून धाड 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 गोळ्यांचा वर्षाव सुरू केला, गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. एकच हलकल्लोळ माजला, कर्कश किंकाळ्या कानावर येऊ लागल्या. कुणालाच काही कळत नव्हतं, कुठून गोळीबार होतो कुणालाच काही कळत नव्हतं. आमचं पोलीस खातं खडबडून जागं झालं. अतिरेक्यांच्या हल्ल्याचा मागोवा लागला आणि मग अधिकाऱ्यांची गुप्त बैठक झाली, वरिष्ठ अधिकाऱ्यांची. यावेळेला आमच्या मुंबई शहराला वाचवण्याला कोण तयार होणार? तिघे वीर होते जिगरबाज, तिघे वीर होते जिगरबाज, आणि वाघाच होत काळीज, होत काळीज, होत काळीज. वाघाचं काळीज असलेले आमचे तीन पोलीस अधिकारी तयार झाले. छातीचा करुनिया कोट, छातीचा करुनिया कोट, चढवून जॅकेट उठले झटपट. कांपे कर करे साळसकर उठले.
कामतकर काळे सारस उठले, कामतकर काळे सारस. अहो त्यांना मृत्यूचे भय कुठले
त्यांना मृत्यूचे भय उठले, त्यांना मृत्यूचे भय उठले.
आणि बेभान होऊन पळत सुटले हरी, बेभान होऊन पेटून उठले. बंधूनो, चूक एकाच गोष्टीची झाली. छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा जर त्यांनी अंमलात आणला असता तर हा प्रसंग घडला नसता. छत्रपती शिवरायांनी कधी एका बाजूने शत्रूवर हल्ला नाही केला, एकाच बाजूने कधी हल्ला नाही केला. पण आमचे हे तीन जवान एकाच गाडीत बसून चालले, एकाच गाडीत बसून चालले. अतिरेकी असलेली जागा निश्चित झालेली होती. अंगावर नकली बुलेट प्रूफ जॅकेट चढवले, हेल्मेट घातलं डोक्याला आणि जिगरबाज वीर आमचे चालले. अरे मरायला सुद्धा वाघाचं काळीज लागतं. कशाची तमा न करता, प्रमाणाची तमा न मरणाची करता हे तीन गेले. गाडी सुसाट अतिरेक्याच्या जागी पोचली आणि बंधूंनो, दुर्दैवानं इथंच घात झाला, इथंच घात झाला, इथंच घात झाला. काळाने केला घात, अहो काळाने केला घात, हो अहो गोळ्यांच्या वर्षावात. त्यांच्या AK-47 मधून सुटलेल्या रायफल मधून धाड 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 गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला आणि आमचे हे तीन बहादूर पोलीस अधिकारी एका पाठोपाठ एक त्यांच्या AK-47 गोळीला बळी पडले. अहो क्षणाची ही नव्हती उसंत आणि बुलेट प्रूफ नकली जॅकेट. आणि मग तिघे वीर कोसळून पडले धरणीवर. तिघे वीर कोसळून पडले धरणीवर. तिघे वीर आमचे कोसळले. तिथनं अजमल कसाब आपल्या इस्माईल नावाच्या सहकार्याला घेऊन गाडी तिथनं चोरली आणि गिरगाव चौपाटीकडे धाव घेतली. गर्दीच्या ठिकाणी गिरगाव चौपाटी वायरलेस गेली. अजमल कसाब येतोय गिरगाव चौपाटीवरती. ड्युटीवर असणारे तुकाराम ओंबाळे सज्ज झाले. येणाऱ्या मार्गावर बॅरिकेड्स लावल्या. अजमल कसाबची गाडी गिरगाव चौपाटीवर आली. बघतोय तर नाकाबंदी झालेली होती, नाकाबंदी झालेली होती. त्याने 2-3 राऊंड मारले गाडीचे आणि तो स्थिरावला, एका जागी थांबला. त्याला वाटलं आता काही खरं नाही.
त्याच वेळेला गबा धरून बसलेल्या आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी बंदुकीतून पुन्हा गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. धाड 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 धाड. आघाडीवर होते तुकाराम ओंबाळे. या तुकाराम ओंबाळे सातारचाच बर का वीर बहादूर. तुकाराम वीर बहादूर, तुकाराम वीर बहादूर, झडप घातली अजमल कसाबवर. हातामध्ये नव्हते हत्यार. अजमल कसाबनं गोळ्याचं फायरिंग होतानाच मेल्याचं सोंग घेतलं आणि तो गाडीमध्ये निवांत पडून राहिला. मेल्याचं सोंग घेतलं. 5 मिनिटाची कार्यवाही झाली. सगळ्यांना वाटलं अजमल कसाब मेला आणि म्हणून गाडी जवळ जाऊन गाडीची चाळण झाली होती. दरवाजा उघडला, त्या गाडीवर होते आमचे तुकाराम ओंबाळे. मेल्याचं सोंग घेतलेल्या अजमल कसाबनं बंदुकीवरती, गनवरती त्याचा बोट होतं. दार उघडताच AK-47 मधून फायरिंग सुरू केलं. तुकाराम ओंबाळे झडप घातली. तशाही अवस्थेमध्ये मिठी नाही त्याची दिली झाली आणि तुकाराम ओंबाळे पडले धरणीवर.
धरणीवर
एकमेव अजमल कसाब जिवंत हाती सापडला. त्याच्यावरती खटला चालवला. बाकी 8 अतिरेक्यांचा खात्मा झाला होता. हॉटेल ताजमध्ये कारवाई झाली. थोडस शॉर्टकट करतो मी वेळेअभावी. 8 अतिरेक्यांचा खात्मा झाला होता. एकमेव अजमल कसाब जिवंत राहिला. त्याच्यावरती खटला चालू केला. किती वर्ष बघा, 4 वर्ष खटला चालला, 4 वर्ष खटला चालला, 50 कोटीचा चुराडा झाला त्या अजमल कसाबवरती. 4 वर्ष खटला चालला, 50 कोटीचा चुराडा झाला. देशभरातून आवाज उठला, अरे अतिरेक्यांना फाशीची शिक्षा द्या, या अतिरेक्यांना फाशीची शिक्षा द्या. त्याने राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज केला. पण मला सांगा, या क्रूर कर्म्याला फाशी द्या म्हणणारा माझा देश कशी दयाची याचना करतोय बघा. कशी द्यावी सांगा दया या क्रूर कर्म्याला. आणि मग निर्णय झाला, फाशीची तारीख ठरली 4 वर्षानंतर. तो दिवस होता 21 नोव्हेंबर 2012. या 2012ला इशारा झाला आणि फाशी गेटावर आणलं आणि त्यांना फाशी गेटावरती त्यांना चढवलं. एकच वाक्य विचारलं, काळा बुरखा तोंडावर घातला, तुला काही बोलायचं आहे का? त्यावेळेला अजमल कसाब म्हणला, एकच वाक्य बोलला. काय म्हणलं? या अल्लाह, या अल्लाह, ऐसी गलती दोबारा नहीं होगी, ऐसी गलती दोबारा नहीं होगी. त्याला पश्चाताप झाला होता. आणि म्हणून धन्य धन्य कवठेकर करे, अशोक कामटे, विजय साळसकर, हेमंत करकरे, तुकाराम ओंबाळे. धन्य धन्य कामटे करकरे साळसकर मरे, कीर्ती त्यांची उरे. आणि लढते आठवणी बाजी प्रभू बाप.
लढते आठवून बाजी प्रभू बाप, लढते आठवून बाजी प्रभू बाप.
अरे शौर्याला त्यांच्या नाही मोजमाप,
शौर्याला नाही त्यांच्या मोजमाप, शौर्याला नाही त्यांच्या मोजमाप.
आणि मृत्यूचा झाला इथे थरकापती, मृत्यूचा झाला. बजरंग अंबी शाहीर, बजरंग अंबी शाहीर गातो जाहीर गुरुबद थोर. आणि माझे पिताजी ज्ञान देणार,
माझे पिता
माझे पिता म्हणून पोवाड्याला रंग चढणार,
म्हणून पोवाड्याला रंग चढणार, म्हणून पोवाड्याला रंग चढणार.
आणि सांगलीचा आवाज उठून जाणार दिल्ली.
सांगलीचा आवाज उठून जाणार, सांगलीचा आवाज उठून जाणार. ए हा.
बोला भारत माता की. आज या निमित्तानं 21 नोव्हेंबर तारखेलाच हा दिवस उजाडला, त्यांना तिन्ही वेळा फासावर लटकलं. या निमित्तानं मला पुन्हा इथं संधी दिली, यांना मनापासून धन्यवाद.